संपूर्ण महाराष्ट्रभर बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाच्या वतीने सात मागण्याचे निवेदन देण्यात येत असून त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आज आम जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आलो होतो. या ठिकाणी आस्थापनाचे नायब तहसीलदार, संबंधित क्लार्क यांची भेट घेतली. त्यामध्ये आमच्या सात प्रमुख मागण्यामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याच्या सेवा पुस्तकाची दुसरी प्रत मिळावी ही आमची अतिशय महत्त्वाची मागणी आहे. त्याचबरोबर कार्यालयाच्या सूचना फलकावर, नोटीस बोर्डावर माहिती लावली जावी. सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना विहित वेळेवर सेवानिवृत्ती वेतन मिळण्यासाठी ज्या काय तरतुदी आहेत त्यानुसार पुढची कारवाई केली जावी. नामनिर्देशन पत्र प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्याचे भरून घेतले जावे. त्याचप्रमाणे जे सरकारनं कार्यकारी पदावर मागासवर्गीय अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी असे 3/12/1980ला जरी आदेश दिले असले तरी आजही त्या आदेशाची परिपूर्ण अंमलबजावणी महाराष्ट्रातल्या बहुसंख्य कार्यालयात केली जात नाही आणि ती केली जावी अशा पद्धतीने सात प्रमुख मागण्याच्या संदर्भामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर दौरे केले असून त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आज आम्ही नांदेड येथे आलेलो आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व संबंधितांच्या भेटी घेऊन त्याचा पाठपुरावा करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं आणि पुन्हा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला 18 ऑक्टोबरला पुन्हा एक व्हिजिट देणार असून निश्चितपणे काय कारवाई केली या संबंधीचा आढावा घेणार आहोत.
जर सर, तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढील भूमिका काय राहील?
नाही, संपूर्ण आमच्या पुढील भूमिका असेल की या सगळ्या मागण्याच्या संदर्भामध्ये आझाद मैदानात एक भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे.